या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर जनसन्मान यात्रेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात येत आहे. त्यात जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येत्या रविवारी एक सप्टेंबरला वरुडला येत आहे. यावेळी त्यांच्यासोबत मंत्र्याचा ताफा असणार असल्याचे पत्रकार परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार वरुड दौऱ्यावर असताना महिला व बाल रुग्णालयाचे भूमिपूजन करणार आहे. वरुड शहरात बांधकाम प्रगतीपथावर असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी अजितदादा पवार करणार आहे. त्यानंतर पांढुर्णा चौक येथून पैदल यात्रा, रोड शो, महात्मा फुले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण, त्यानंतर मराठी शाळेच्या प्रांगणात पैदल यात्रा.
येत्या एक सप्टेंबरला मराठशाच्या प्रांगणामध्ये राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आगमन होणार आहे. सर, मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे नियोजन सुरू आहे, काय सांगू शकाल सर?
मुळात पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मी सुनील बाबू केदार हे एकदा आदरणीय हर्षवर्धन दादांनी केलेल्या विनंतीप्रमाणे शिवाजी शिक्षण संस्थेला जागा पाहिजे होती पशुसंवर्धन विभागाची, आणि ती जागा घेण्याच्या संदर्भात पाहणी करण्याकरिता एकदा वरुडला आले होते. आणि मग छोटा कार्यक्रम काठीवाले सभागृहामध्ये त्यावेळेस झाला एक कार्यक्रम, त्यांचं निमित्त शिवाजी संस्थेच्या जागेच्या संदर्भात होतं, चांगला त्यांचा उद्देश होता. दुसरं, आदरणीय छगनरावजी भुजबळांना मी एकदा आणलं होतं, सगळ्या शेंदुरजना घाटवासियांचा आग्रह होता. स्वर्गीय आमच्या सभागृहाचे सन्माननीय स माजी सदस्य महादेवरावजी आंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण जे अद्ययावत अशी अभ्यासिका उभी केली त्याचं भूमिपूजन करण्यासाठी आम्ही आदरणीय छगनराव भुजबळांना आपण बोलावलं होतं. आणि त्यानंतर मात्र एकही पाच वर्षाच्या कालखंडामध्ये हे कुठल्याही मंत्र्यांना मी बोलावलं नाही, आणलं नाही. याचा अर्थ असा नाही की माझ्या मंत्र्यांशी परिचय नाही किंवा मंत्री मला ओळखत नाही किंवा मी मंत्र्यांना आणू शकत नाही, परंतु काही त्याचे वेगवेगळे कारणं होते ज्याच्यामुळं मला मंत्र्यांना आणता आलं नाही आणि आणू दिलं गेलं नाही. परंतु मी आज मी आज राज्यात ज्यांच्या नेतृत्वात मी काम करतो आदरणीय अजितदादा पवार आणि त्यांचे सगळे सहकारी त्या मंत्री यांच्या नेतृत्वात मी काम करतो. आणि मग राज्य सरकारनं जे काही निधी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असेल आणि त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळातल्या सहकारी मंत्र्यांनी जे काही योजना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी त्यांनी मंजूर केल्या, पर्यायानं वरुड मोर्शी तालुक्यातल्या जनतेसाठी मंजूर केल्या. आज मी या वरुड मोर्शी तालुक्यातले साधारणतः ऐंशी हजारापेक्षा जास्त लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मी मंजूर केले. मी सकाळी उठल्यानंतर पहिले फाईल तपासतो आणि थंब मारून जेवढे काही प्रकरण माझ्याकडे प्रलंबित एका दिवसाचे आहे ते दिवसानिगिनिक एका दिवसाला किमान दहा दहा पाच पाच तीन तीन दोन दोन हजार प्रकरणं मी मंजूर करून देतो. त्या समितीचा अध्यक्ष माझ्या अधिकार तो असल्यामुळे अशा अनेक योजना आहेत. शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीची योजना आहे. साधारणतः वरुड मोर्शी तालुक्यातले अठरा ते एकोणीस हजार शेतकरी त्याच्यामध्ये पात्र ठरणार आहे. आणि मग एक आमची अन्नपूर्णा योजना आहे की आमच्या माता भगिनींना मोफत सिलेंडर तीन देण्याचा जो आम्ही निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे, त्या योजनेच्या संदर्भातसुद्धा आम्ही त्या लाभार्थींना वयोश्री योजना आहेत, पलीकडे आणखी ज्येष्ठ लोकांसाठी त्यांना लागणारे उपकरणं आहे, साधनं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आपण डी बी टीद्वारे त्यांना पैसे देणार आहोत. असे अनेक लाभार्थ्यांचा एक लाभ वितरण सोहळा आणि जे काही मी पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या सहकाऱ्यांनी जे आम्हाला कामं सांगितले, गावातील सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील प्रतिष्ठित यांनी जे आम्हाला कामं सांगितले ते सगळे कामं, विकास कामं खास करून विशेष बाब म्हणून आपण जे मंजूर करून घेतले त्या मंजूर केलेल्या कामाचा एकदाचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा होणं हे फार काळाची हे गरजेचं होतं. नाही तर पूर्वीच्याच आमदारांनी पैसे आणले, पूर्वीच्या पूर्वीच्याच मंत्र्यांनी पैसे आणले, पूर्वीच्याच खासदारांनी पैसे आणले, असा भ्रम काही पक्षाचे लोक तयार करतात. आणि म्हणून दोन हजार एकोणीस नोव्हेंबर ते आजच्या तारखेपर्यंत जे काही कामं आपण आणले असेल, विकास कामं मंजूर करून घेतले असेल, ते सगळ्या विकास कामं, कारण त्याचा शासन जी आर काढते. पूर्वी जर मंजूर झालं असेल तर पूर्वीच्या तारखेचा जी आर काढेल. आता जर आम्ही मंजूर केला आमच्या कार्यकाळात तर आमच्या कार्यकाळातला तारखेचा जी आर शासन काढते. आणि मग त्या जी आरानुसार जे काही कामं आमच्या कार्यकाळात आम्ही मंजूर करून घेतले, पाठपुरावा करून मंजूर आणले, त्याच्यावर पैसे आणले, प्रत्यक्ष काम चालू केलं, त्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण इथं माननीय अजितदादांच्या हातानं, ज्यांनी राज्याचं दहावं दहा वेळा बजेट मांडण्याचा ऐतिहासिक काम ज्या माणसानं केलं, आदरणीय अजितदादा, त्यांच्या हातानं भूमिपूजन आणि लोकार्पण आपण या येणाऱ्या एक तारखेला मराठी शाळेच्या प्रांगणामध्ये सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण तो सोहळा घेतलेला आहे. यामध्ये मुख्य उद्देश, मी पाच वर्ष का मंत्री लोकांना आणलं नाही त्याचे वेगवेगळे कारणं आहे. कारण नुसतं टाईमपास करण्यात, ढोल सोनकोण ढोलकं वाजवण्यात माझ्या काही इंटरेस्ट नव्हता. मी कामावर भर ठेवला. जास्तीत जास्त कामं या मतदारसंघामध्ये कसे आणता येईल आणि ते कामं करण्याचा प्रशासन त्याच्यासाठी कामं करत असते. निधी काही देवेंद्र भुयारच्या घरी येत नाही, शासनाकडे येते आणि शासन त्याचा विल्हेवाट कामाची लावते. फक्त मंजूर करून आणण्याचं काम मी केलेलं आहे आणि त्याचं सगळ्या सामान्य लोकांना उपभोग घेता येईल या पद्धतीचे कामं मी मंजूर करून घेतलेले आहे.
अजितदादांनी व महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना चालू केली त्याबद्दल खेड्यातल्या किंवा शहरातल्या ग्रामीणमधल्या <clears throat> बाया प्रचंड उत्साहित आहे आणि त्या बायांचा आग्रह आहे, आमदार साहेबां महिलांचा आग्रह आहे की एकदा अजितदादाचा दौरा त्या निमित्तानं आपल्या इथं घडून आम्हाला स्वतः त्यांना राखी बांधायची आहे. आणि बऱ्याच कामाचा आपण भूमिपूजन, लोकार्पण आजपर्यंत घेतलेलं नाही, ते सुद्धा ह्याच दौऱ्याच्या निमित्तानं व्हावं अशी इच्छा आहे सगळ्यांची, म्हणून तो ही जनसन्मान रॅली वरुडमध्ये येत आहे.
आत्तापर्यंत वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला, विविध कामाचं भूमिपूजन झाले, कामेसुद्धा सुरू झाले, परंतु या कामाला अजूनपर्यंत कोणी मोठा मंत्री किंवा को कोणी मोठ्या व्यक्तीला बोलावण्यात आलं नाही. परंतु यावेळेस अजितदादा पवारांसोबत विविध मंत्री, विविध खात्याचे मंत्रीसुद्धा येणार आहे. आपल्यासोबत ताराजभाऊ देशमुख आहे, काय सांगू शकाल?
हो, या पाच वर्षात आम्ही खूप प्रयत्न केले, पण आम्ही एकही मोठा मंत्री आतापर्यंत किंवा नेते बोलवू शकलो नाही. त्यानिमित्तानं आता जनसन्मान यात्रा अजितदादा पवार यांनी सुरू केलेली आहे, तर ते आमच्या वरुडमध्ये व्हावी ही सगळी महिलांची, पूर्ण मतदारसंघातील महिलांची मागणी होती. त्या मागणीला हे करून आम्ही या अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळ यांचं भव्य दिव्य जनसन्मान यात्रेचा नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल अजितदादा आणि अदिती तटकरे महिला बालकल्याण मंत्री आणि अजून बाकी सर्व मंत्री येऊन जनसन्मान यात्रा इथे हे करणार आहे.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये एक सप्टेंबरला मराठाच्या भव्य प्रांगणामध्ये जनसंवाद यात्रा होणार आहे आणि या यात्रेमध्ये या यात्रेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडके उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची उपस्थित राहणार आहे. यामुळे प्रत्येक नागरिकांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावं याकरता आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या या आयोजनाच्या माध्यमातून प्रत्येकांना आवाहन करण्यात आलं आहे की प्रत्येकाने या यात्रेमध्ये सहभागी व्हावी. विनंती. पात्र कॅमेरा निकू बावनेसह प्रेम सारखं Chudamani News Portal.